गेल्या अनेक दिवसांपासून भवानीपेठ ढोरगल्ली येथील पालिका शाळा क्रमांक 2 जवळील कचराकुंडी दुर्लक्षित होती. येथे केरकचरा साचून दुर्गंधी पसरली होती. रस्त्यावर कचरा पडल्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला होता. पालिका आरोग्य विभागाच्या सहकार्याने सदरचा परिसर स्वच्छ करण्यात आला. या स्वच्छता मोहीम कामाची पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त मीना पवार यांनी सोमवारी भेट देऊन पाहणी केली. या कामी अनिल भटकर यांनी स्वच्छतेचे महत्त्व ओळखून पुढाकार घेतला. या प्रसंगी आरोग्य निरीक्षक बाबासाहेब इंगळे, चित्रकार शुभम रणखांबे, अमित हिरोळी, विठोबा शिंदेबंदी, राहुल मस्के, रिजवान पटेल, गौरीशंकर बनसोडे, रंजनाबाई शिंदे, मल्लिकार्जुन शिंदे, अनिल भटकर, शिव कटके आदी मान्यवर उपस्थित होते. स्वच्छता मोहिमेत सोलापूरकरांचा सहभाग महत्त्वाचा असून त्यांच्या सहकार्यातूनच स्वच्छ सोलापूर व सुंदर सोलापूरचे स्वप्न साकारले जात आहे, असे प्रतिपादन पालिकेच्या अतिरिक्त आयुक्त मीना पवार यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून व्यक्त केले.
की जिथं कचरा पडत होता असं त्याला आपण गार्बेज व्हल्नरेबल पॉईंट म्हणतो, GVP point म्हणतो, किंवा कचऱ्याचं वारंवार नागरिक जिथं कचरा टाकतात ते ठिकाण. तर अशा ठिकाण आपण घंटागाडी ही नियमित येते ह्या ठिकाणी, परंतु काय होतं की घंटागाडीत कचरा टाकला जात नाही आणि काही 90% नागरिक घंटागाडीत कचरा टाकून नियमाचं पालन करतात, पण 10% जे आहेत ते ह्या गोष्टीचं पालन करत नाहीत आणि मग काही ठिकाणी येऊन कचरा जे टाकतात त्यामुळं तो परिसर अस्वच्छ दिसतो. परत तिथं जनावर येतात, तो कचरा पसरवतात, त्यामुळे तर अजूनच तो कचरा इकडं तिकडं फैलवला जातो. आणि सगळ्या जनतेला असं आव्हान आहे की हा GVP point आपण आता बंद केलेला आहे, तो कुणीही कचरा टाकायचा नाही आहे, घंटागाडीतच आपला कचरा टाकायचा आहे. कचरा टाकण्यावरनं जे तुमच्यात वाद निर्माण होतात, जे स्वच्छता ठेवतात ते कचरा टाकायला येणाऱ्यांना सांगतात, परंतु ऐकलं जात नाही. तर अशा नागरिकांवर CCTVच्या माध्यमातून जे नागरिक कचरा टाकतील ते तिथं पॉईंट आउट केले जातील आणि त्यांना आम्ही वारंवार रोज दंड करणार आहोत SI मार्फत आणि CSI मार्फत. तर दंड करण्याची वेळच येऊ नये असं मी आव्हान करते आणि सगळ्या नागरिकांनी घंटागाडीचाच वापर करावा, आपल्या सार्वजनिक ठिकाणी कुठेही कचरा टाकू नये असं आव्हान करते. इथल्या ढोरगल्लीतील सर्व नागरिकांच्या लोकसहभागाबद्दल मी आभार व्यक्त करते.
कचरा कुंडीवर चित्रकार शुभम रणखांबे यांनी स्वच्छताविषयी समाज प्रबोधनपर सुंदर चित्र साकारले होते. यावेळी परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.